नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि आपण आलोय पाणी भरायला. तर अजून दिवस नाही उगवला, सकाळचे साडेसहा वाजले. तर आपण दिवसभर आज पाण्यावरच आहे. तर किती भरून होत आहे पाहू आता. तर पहिला वाफा भरलाय आपला. तर मग आपण भरीत भरीत वर जाणार आहे खालून वर. तर समोर ऊस पण दिसत आहे तुम्हाला. इकडं आपली लिंबुनी बघू शकता, मस्तपैकी बार आलाय तिला, आता हिरवीगार झाली. तिला पाणी सोडलंय सकाळी सकाळी आणि दिवस पण उगून आलाय वर थोडासा. तर आपलं एक खांड भरून झालंय, तिकडं बगळे पण आलेत आणि चालू आहे इकडं. त्या दोन वाफ्यांना पाणी सोडलंय कडानं. तर इकडं अजून राहिलंय भरायचं आणि इकडं पण राहिलंय अजून खाली. तर आज परत ढग निघाले आणि दिवस पण उगून आलाय वर आणि वावर पण उकलून गेलंय आणि काँग्रेस मेलं नाही, कारण खूप मोठं गबाळ झालं होतं. महिन्याच्या मोर फवारा मारलाय, त्याच्यामुळं काँग्रेस एवढं मेलं नाही. दुसरं बाकी सगळं गबाळ गेलंय पण काँग्रेस नाही गेलं. तर ते आता पुढच्या भरणीला खुरपून घेणार आहे आपण. तर कांदे आता बरेच मोठाले झालेत, तर गबाळ काय राहिलं नाही. तर सकाळीच बगळे आले आपल्या वावरात आणि बघा दोनच बगळे आले आज. अजून थोड्या वेळानं बरेचसे येतील. दिवस पण खूप वर आलाय आणि बगळे पण आहे. तर तुम्हाला वाफ्यात पण दिवस दिसत असेल, सकाळची वेळ आहे. मित्रांनो इथं तुरीचं झाड आहे, बघू शकता, मस्तपैकी शेंगा पण आल्यात. तर बघा कशी आहे तूर. तर बरेचसे झाड आहेत, तर इकडं पण आहे. तर तूर बघा. तर आता वाफा भरलाय, जायचंय आपल्याला बार द्यायला.
तर हे पाडग भरायला चालू केले आणि वरचं पाडग राहिलंय भरायचं. मधलं पाडग म्हणजे वरचं झालंय भरून. तर चला बारा देऊन घेऊ आपण.